सो फायनली आम्ही गाडीत बसलेलो आहोत, आम्ही निघालेलो आहोत. तर तिथे त्याने माझ्या दोन बॅगा पूर्ण चाकाखाली घालून टाकल्या आणि आत आता त्याच्यातलं काय झालंय मला माहीत नाही. सो वडापाव खातोय स्नॅक्समध्ये. सो हे आहे आमचं छोटं बेबी आणि ह्या बेबीचं नाव आहे. हॅलो गाईज, मी अक्षदा मयूर ठोंगे #ब्लॉगवाईब्समध्ये तुमचं स्वागत करते. तर तुम्ही माझ्या फेसवरचा आनंद बघत असाल, कारण की मी चालली आहे माहेरी सुट्टीला आणि भरपूर दिवसांची अशी सुट्टी मी घेतलेली आहे आणि पहिला व्हिजिट आहे, पहिली माझा जो स्टॉप आहे तो थांबणार आहे कल्याण देवरुंगला माझ्या आईकडे. ओके, सो चला आता मी तुम्हाला दाखवते की मी किती बॅग्स घेतलेले आहेत आणि तुम्ही त्याच्यावरून गेस आणि कमेंट करा की किती दिवसांसाठी मी आईकडे चालली आहे आणि म्हणजे माहेरी चालली आहे. ठीक आहे, सारं माझं लगेज आहे, तुम्ही बघू शकता. ही सॅक बॅग आहे, ही एक छोटी बॅग, मुकूचा पाळणा वगैरे, हे ओव्हरऑल असं सगळं माझी बॅग आहेत. सो आम्ही फायनली निघालो आहोत आणि मुकू आहे ना, मुकू तिच्या ना विंडोमधून, <laughs> तिचे पप्पा ना तिला विंडोमधून दिसतायत इथे. कुठे गेले मुकूचे पप्पा?
विंडो बंद है ना पीछे का?
हा बंद आहे, बंद आहे. आता तिचे पप्पा तिला दिसताय. हो हो शिनी, इथे तिचे पप्पा आहेत. हे बघा मुकू, पप्पाला बाय करा, पप्पाला बाय करा शनी. मुकू हे हे, तिला रडू पण येतंय, तिला हसू पण येतंय, कारण की कारमध्ये आमचे पप्पा नाही बसलेत ना, म्हणून आम्हाला थोडं वाईट पण वाटतंय. आणि आम्ही असं मागे वळून वळून बघतोय जसं काय आम्ही सासरी चाललोय, लेक बापाची लेक चालली आहे सासरी. <laughs> फायनली आम्ही निघालेलो आहोत आणि नेहमीप्रमाणे ट्रॅफिक भेटलेली आहे. काही वेळातच आम्ही कल्याणला पोचू. आणि मुकूचं चालू आहे, मुकू शांत बसलेली आहे तिच्या आजीच्या मांडीवर. आणि थोडं आम्ही उदासही आहोत कारण की आमचे पप्पा बाईकवरून निघून गेलेत आम्हाला सोडून. सो आम्हाला थोडं वाईट वाटतंय, त्यामुळे आम्ही तिथं जरा वाईटपणा म्हणजे वाईट वाटलेली फिलिंग असतो ना, ते जाऊन देण्यासाठी आम्ही तिला थोडा मोबाईल आणून दिलाय, त्यामुळे आम्ही जरा मोबाईलवर आहोत. ठीक आहे, तर आता आजच्या ह्यानंतरचे सगळे व्लॉग असणार आहेत कल्याणचे. काही दिवस कल्याणला आहोत, त्याच्यानंतर काही दिवस मामाकडे जाणार आहोत. सो तिकडचे सगळे व्लॉग्स असणार आहेत. काय काय येणार आहे नवीन अपकमिंग ते बघूच.
हॅलो, सो फायनली मी घरी आलेली आहे आणि प्रवास चांगला झाला, इतका काय वाईट नाही झाला. कारनेच तर आलेलो होते, सी कारने, पण तो कारवाला जरासा पागल होता आणि मी त्याची कंप्लेंट टाकणार आहे, कारण की त्याला सांगतो त्या रस्त्याने नका जाऊ, कारण की तिकडे खूप ट्रॅफिक असेल, तरीसुद्धा त्याने मुद्दामून बोलत होता की मी त्याच रोडने जाणार, मला तोच रस्ता दाखवतोय, मी बिलकुल दुसऱ्या रोडने जाणार नाही, त्याच्याने 10 किलोमीटर वाढतायत. तर असं त्याने आम्हाला जरा ॲरोगंटली ट्रीट करून त्याने आमच्याकडून 100 रुपये एक्स्ट्रा काढलेले आहेत. सो मुक्ता पण सोबत होती आणि त्याला आम्हाला त्याच्याशी वाद घालायचा नव्हता, म्हणून मी काय केलं की त्याला 100 रुपये एक्स्ट्रा दिले, पण सांगितलं की तुला दुसऱ्या रोडनेच घेऊन चल, त्या रोडने आम्हाला भिवंडी रोडने यायचं नाही आहे, भिवंडी रोडने यायचं नाही आम्ही सांगितलं, म्हणून आम्ही त्या माजिवड्या रोडनेच आलेलो आहोत. बाकी ओव्हरऑल चांगला गेला प्रवास. आणि त्याने आमच्या बॅगा आहेत ना, आम्ही जेव्हा रिटर्न काढल्या, बॅगा उतरवल्या आमच्या सगळ्या, आणि मी माझं सामान ठेवत होती, बिलकुल हेल्पफुल नव्हता तो. म्हणजे एवढी एकटी लेडीज सगळ्या बॅगा काढणार वगैरे, एक तर तू स्वतः तिथे थांबलास, काढायला काही हेल्प नाही केली, ठीक आहे चल, कशाला कोणावर डिपेंड राहायचं. आणि मी बॅगा आत नेत होती, तर त्याने माझ्या 2 बॅगा पूर्ण चाकाखाली घालून टाकल्या. आणि आत आता त्याच्यातलं काय झालंय मला माहीत नाही, let's see काय झालंय ते मी बघते आणि मी त्याच्यावर रिपोर्ट करणार आहे. कोणतं हे होतं ते, इनड्राईव्हमधून मी गाडी बुक केलेली, बिलकुल त्या लोकांना सेन्स नाही. मी एकदा दोनदा इनड्राईव्हवरून असेच कंप्लेंट मला मिळालेली आहे, असंच ट्रीट केलेलं गेलेलं आहे, त्यांच्याकडे बिलकुल मॅनर्स नाही आहे त्या ड्रायव्हर्सकडे. आणि ह्याने ओला पण चालवतो आणि इनड्राईव्ह पण चालवतो, सो आता ते ओलाचाही ड्रायव्हर येतो, सो मी इनड्राईव्हसाठी त्यांची नक्कीच कंप्लेंट टाकणार आहे. बाकी ओव्हरऑल चांगलं झालं सगळं, मज्जा आली घरी येता येता. आता आजचा ब्लॉग मी आईकडे काय करणार फुल डे तोच असणार आहे. आणि उद्यापासून माझे प्रॉपर जे ब्लॉग आहेत, म्हणजे मी एक ब्रँड शूट करणार आहे, त्याच्यानंतर बाकी व्हिजिट करणार आहे कल्याणमध्ये काय काय आहे, त्याच्या बाबतीत चिंदी मार्केट वगैरे एक आहे डोंबिवलीचं, तिथेही जाणार आहे. बाकी आता व्लॉग आपले असणार आहेत, ठीक आहे. तर चला आता आम्ही थोडं स्नॅक आणलेला आहे तो खाऊन घेतो आणि त्याच्यानंतर थोडं कामाला लागतो, कारण की घरात सगळं पसारा वगैरे पडलेला आहे, माझं सामान वगैरे आता आलो आहे ते सगळं जागच्या जागी ठेवून द्यायचं आहे, त्या सगळ्या गोष्टी करणार आहोत. सो आता कामाला लागतो. सो वडापाव खातोय स्नॅक्समध्ये, कारण की आम्हाला रस्त्यात कुठे काय जास्त चांगलं भेटलंच नव्हतं. विचार केला वडापाव मागू घेऊया, दोघींना एक एक आणि एक एक समोसा सफिशियंट आहे, कारण की घरातून पण आम्ही नाश्ता करून निघालेलो. आता वडापाव खाऊन झाला की मुकुला थोडंसं भरू आणि मग मी माझी बॅग लावून घेईन आणि काय बस बघू.
सो संध्याकाळ झालेली आहे आणि काही नाही, थोड्या वेळा मगासपासून काहीच केलेलं नाही, झोपून उठलेलो आहे. मुक्ताला भरवलेला आहे तिचा नाश्ता. आई अशी मस्त मुगाची दाल खिचडी बनवते, कारण की आता परत सगळं भाजीपासून सगळं आणावं लागेल, त्यामुळे मग ठरवलं की साधा बेसिक प्लेन दाल खिचडीच करावं, कारण की इतकं गरम होतंय, खायची काही इच्छाच होत नाही आहे, पाणी पिऊनच पोट भरते. तर इकडची माझी बाजूवाली जी आहे तिला मुलगी झालेली आहे, म्हणजे खूप आधी झाली, आता ती झाली आहे 5-6 महिन्याची. आणि तिला बघायला मी आणि मुकू चाललो आहे, कारण ती खूप क्यूट आहे. तर चला, आणि ती कशी दिसते आणि तिचं नाव काय ते आपण बघूया. सो हे आहे आमचं छोटं बेबी आणि ह्या बेबीचं नाव आहे ऋत्वी. हाय करा ऋतू, हाय करा बेबी. आणि मुक्ताचं काय चालू आहे माहिती आहे का, मुक्ता सगळ्या तिच्या टॉय सोबत खेळते. ही बघा, मुक्ता बेबी बघायला आली की टॉय बघायला आली आम्हाला कळतच नाही. आणि ऋत्वीची नजर आहे मुक्ताकडे की तू माझी सगळी खेळणी घेतेस. हा ऋत्वी, <laughs> हाय करा, हाय करा, हाय करा.
जरा तरी बसायला होतं.
माहेरची चटणी भाकर आणि मिरगुंडे. <laughs> ही मुक्ताची खिचडी झालेली आहे, तुम्ही बघू शकता अशी मस्त वाफाळलेली. आणि आपली कुठे आहे? आपली कशात आहे? हा हा हा, मस्तपैकी. माझं ना खिचडीवर खूप प्रेम आहे माहिती आहे तुम्हाला, आणि मिरगुंड्यांवरही. कुठून आणलेले हे मिरगुंडे?
गावावरून. घे पहिले. हा, ते जरा पटकन खाऊन मिरची पावडर असते ना त्याला.
खूप भारी आहेत. थोडंसं खाट येतो ना.
हा, थोडंसं येतो आणि पटकन खाल्लं तरच आहे.
मुकू आपली फॅमिलीला हाय करा. हाय. माझी टिकली छोटू आहे, टिकली पाहिजे होती म्हणून दी दी करते, दी दी. मी तिला छोटी टिकली लावली लगेच, आता तिने बघा काढून पण टाकली तिला व्हिडिओ. ए आम्ही टिकली खातो पण. ओके, तर आता मी मस्तपैकी दाल खिचडी आणि मिरगुंडे खाणार आहोत, मुक्कूला भरवणार आहोत. आणि त्याच्यानंतर आम्ही एक मराठी पिक्चर सई ताम्हणकरचा आहे, कुठला काय नाव का पिक्चरचं?
दोन कडीचा डाव.
दोन घडीचा डाव, हा पिक्चर बघणार आहोत. आणि त्या पिक्चरच्या रिव्ह्यू कशा आहेत मी तुम्हाला नक्की पिक्चर संपल्यानंतर रात्री झोपताना सांगते. ओके, चलो बाय. सो तुम्ही बघू शकता मुगाची खिचडी तयार आहे आणि अशी घमघमीत असा तिचा असा तू याच्यावर तडका दिलास,
हम्म.
आई जबरदस्त झाली ग.
अख्ख्या मुगाची छानच होते.
मी एवढी चांगली नसती बनवू शकली, बरोबर तूच बनवलीस. की मी आता आई इतकं सुंदर आपण जेवण नाही बनवू शकत ना, खरं आहे ना?
बाळा गरम आहे, हात घालायचं नाही.
ठीक आहे, आता आम्ही पिक्चर बघायला घेतोय. हे असं आमचं घर आहे. आता जे नवीन नवीन माझी फॅमिली जॉईन झाली आहे त्यांना सांगते, हे माझं माहेर आहे आणि इथे 1 RKच आहे हा.
तुला दिलंय ते का?
मी एकदा हाऊस टूर पण हा करून घेईन. सो आता आम्ही पिक्चर बघतोय सई ताम्हणकरचा धागे दोरे, आणि रिव्ह्यू कशातही तुम्हाला सांगतो काही तासांनी. काय आलं? मी चुकीची इन्फॉर्मेशन देते, एक मिनिट. काय आलं?
दोन घडीचा डाव.
ओ सॉरी सॉरी, दोन घडीचा डाव, धागे दोरे नाही, दोन घडीचा डाव करून मूवीचं नाव आहे. त्याचे रिव्ह्यू सांगते, जर मूवी चांगला असेल तर तुम्ही पण बघा. Okay bye. तर तुम्ही नक्की बघा हा मूवी, वन टाईम बघण्यासाठी छान आहे. ज्यांना मराठी मूवी बघायची हौस असेल त्यांनी नक्की हा मूवी बघा. सस्पेन्स मूवी आहे, दोन घडीचा डाव. जर तुम्हाला हा माझा पूर्ण व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. #vlogvibes.